Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
महाराष्ट्र इमारत आणि बांधकाम कामगार फेडरेशनचे तिसरे राज्य अधिवेशन उद्यापासून नाशिकमध्ये सुरू होणार असून हे अधिवेशन 14 सप्टेंबरपर्यंत चालणार आहे. या अधिवेशनाचे उद्घाटन बांधकाम कामगार फेडरेशनचे राष्ट्रीय सचिव श्री आरकाराज पंडित यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी सीटूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर DL Karad, राज्य फेडरेशनचे अध्यक्ष MS Shaikh आणि जनरल सेक्रेटरी भरमा कांबळे मार्गदर्शन करणार आहेत. या अधिवेशनाला राज्यातील सर्व जिल्ह्यांतून जवळपास 200 प्रतिनिधी सहभागी होणार आहेत. या अधिवेशनात बांधकाम कामगारांच्या विविध समस्या, बांधकाम कामगार कल्याण मंडळाचे कामकाज, स्थलांतरित कामगारांचे प्रश्न, मध्यान्ह भोजन आणि किट वाटपातील भ्रष्टाचार, बोगस बांधकामदारांची नोंदणी तसेच मंडळातील गैरकारभार आणि भ्रष्ट व्यवहार यावर चर्चा होणार असून अधिवेशनामध्ये बांधकाम कामगारांच्या मागण्यांबाबत सखोल चर्चा होऊन पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यात येईल, असं सीटूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर DL Karad यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहे.
बांधकाम कामगार व इतर बांधकाम उद्योग बांधकाम व इतर इमारत कामगारांच्या राज्याचं अधिवेशन, तिसरं अधिवेशन नाशिकमध्ये सीटू भवनमध्ये पार पडत आहे. राज्यातून 200 प्रतिनिधी ह्या अधिवेशनामध्ये सहभागी होणार आहेत. 13 सप्टेंबरला सकाळी सातपूर गावातील सीटू ऑफिसपासून या निमित्ताने एक भव्य मिरवणूक काढण्यात येईल आणि त्यानंतर सीटू कामगार भवनच्या समोर जाहीर सभेमध्ये तिचं रूपांतर होईल. अधिवेशनाचं उद्घाटन कॉम्रेड पंडित हे करणार आहेत. त्याचबरोबर फेडरेशनचे अध्यक्ष MS Shaikh, त्याचबरोबर भरमा कांबळे हे सगळे नेते इथं उपस्थित राहणार आहेत. या अधिवेशनामध्ये बांधकाम कामगारांच्या अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नावर चर्चा होणार आहे. एक तर महाराष्ट्रामध्ये 1995मध्ये जरी बांधकाम कामगार कायदा झालेला असला तरी 2010मध्ये हे बांधकाम कामगारांचं कल्याण मंडळ स्थापन झालं, परंतु मोठ्या प्रमाणावर बोगस बांधकाम कामगारांची नोंदणी करण्यात आलेली आहे. त्यामुळे मंडळाचा पैसा हा जे बांधकाम कामगार नाही आहेत अशा लोकांपर्यंत तो जातो आहे, हा आमचा चिंतेचा विषय आहे. त्याचबरोबर मधल्या काळामध्ये कल्याण मंडळाने कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्या कार्यकाळामध्ये किट वाटपाच्या नावाखाली, त्याचबरोबर मध्यान्ह भोजनाच्या योजनेच्या नावाखाली आणि मेडिकल चेकअपच्या नावाखाली हजारो कोटी रुपयाची उधळण केलेली आहे. या तिन्ही योजनामध्ये फार मोठा गैरव्यवहार आणि ठेकेदाराला पोसण्याचं काम झालेलं आहे. त्याचबरोबर सत्ताधारी पक्षाचे लोकप्रतिनिधी, आमदार, मंत्री यांनी बांधकाम कामगार नसलेल्या लोकांनासुद्धा या किटचा आणि मध्यान्ह भोजन योजनेचा लाभ दिलेला आहे. ह्या सगळ्या प्रकाराची चौकशी झाली पाहिजे आणि दोषीवर कारवाई झाली पाहिजे, ही आमची महत्त्वपूर्ण मागणी आहे. त्याचबरोबर बांधकाम कामगारांना ज्या सवलती मिळतात त्याच्यामध्ये त्या लाभामध्ये वाढ केली पाहिजे, मुलांच्या शिष्यवृत्तीमध्ये वाढ केली पाहिजे, पेन्शनमध्ये वाढ केली पाहिजे, दरवर्षी बांधकाम मजुरांना बोनस मिळाला पाहिजे, त्याचबरोबर घरासाठी 10 लाख रुपये अनुदान मिळालं पाहिजे. ह्या अत्यंत महत्त्वाच्या मागण्या घेऊन या अधिवेशनामध्ये निर्णय होणार आहे. बांधकाम कामगारांसाठी हे जे मंडळ आहे, या मंडळाचं दिवाळं काढण्याचा प्रयत्न सत्ताधारी करतात आहे. पैशाचा गैरवापर केला जातो आहे, मतासाठी ह्या पैशाचा वापर केला जातो आहे आणि कामगारांच्याबद्दलचा जो कायदा आहे, बांधकाम कामगार कायदा, ह्या कायद्याचं उल्लंघन हे करतात आहे. या अधिवेशनामध्ये ह्या सगळ्या गोष्टीची चर्चा होईल, बांधकाम कामगारांच्या मागण्याबद्दल चर्चा होईल, त्याच्यावर आंदोलनाचा निर्णय होईल आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या 80 लाख बांधकाम कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठीची रणनीती या अधिवेशनामध्ये निश्चित करण्यात येणार आहे.
महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार व फेडरेशन CITU संलग्न यांचे तिसरे राज्य अधिवेशन आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये होत आहे. या अधिवेशनासाठी आपण अनेक विषय घे. अधिवेशनामध्ये महाराष्ट्रातून सर्व जिल्ह्यातून 200 डेलिगेट्स येणार आहे आणि यामध्ये उपस्थित सर्व कामगार आणि सर्व बांधकाम संघटनेचे पदाधिकारी उपस्थित यांच्या माध्यमातून आपण समस्या, बांधकाम कामगार कल्याण मंडळाचे फायदे आणि कामगारांचे जे विषय ते कामगारांना 10 लाख बोनस 10 लाख घरासाठी मिळावे आणि 10,000 बोनस मिळावा. माध्यान्ह भोजनाचे ज्या समस्या आहे त्या पण सुटल्या पाहिजे. माध्यम भोजनाचा प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे. यातून मंडळाने जे काही कामगारांना योग्य ते फायदे मिळायला पाहिजे, हे फायदे सुद्धा वेळेवर मिळत नाही. परंतु मंडळाकडे भरपूर पैसा उपलब्ध आहे. 22,000 कोटी रुपयापेक्षा जास्त पैसे मंडळाकडे पडलेले, परंतु त्याचा नीट उपयोग होत नाही आणि बांधकाम कामगारांना ह्या नीट योजना मिळत नाही. याच्यामुळे आपण या अधिवेशनाचं आमचं एक तात्पर्य आहे का अधिवेशन सक्सेस करण्यासाठी लोकांचे प्रश्न प्रलंबित नाही राहावे यासाठी हे अधिवेशन आम्ही सातत्याने पार पाडण्याचे प्रयत्न करत आहोत. राज्याचे संपूर्ण देशाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर DL Karad यांच्या माध्यमातून आपण संपूर्ण CITU आणि कामगार संघटना याच्यातून लक्ष.
आणि त्यांनी हे सर्व सातत्याने प्रयत्न करून आपल्याला कामगारांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी, बांधकाम संघटना व असंघटित कामगार संघटनाला न्याय देण्यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न करून हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी हा लक्ष घालून अधिवेशन, तिसरे राज्य अधिवेशन आम्ही संपन्न करत आहोत. आणि
अधिवेशन यशस्वी करण्यासाठी स्वागत समिती स्थापन करण्यात आली असून सुप्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट जयंत जायभावे यांची स्वागताध्यक्षपदी निवड झाली आहे. 50 कार्यकर्त्यांची स्वागत समितीही निवडण्यात आली आहे. उद्या सकाळी 9 वाजता सातपूर येथील जुन्या सिटू ऑफिसपासून विराट मिरवणुकीला सुरुवात होणार आहे. ही मिरवणूक त्र्यंबक रोडने कामगार भवन येथे पोहोचल्यानंतर जाहीर सभा पार पडणार आहे. अधिवेशन यशस्वी करण्यासाठी सिटूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर DL Karad यांच्या नेतृत्वाखाली सीताराम ठोंबरे, सिंधू शार्दूल, देविदास आडोळे, तानाजी जायभावे, दिनेश सातभाई, वसुधा कराड, सुनील गमे यांच्यासह विविध तालुक्यांतील कार्यकर्ते परिश्रम घेत आहेत. DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.